भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा
साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर यांच्या वतीने आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला भगवत कार्याचे नववे मासिक हवन कार्य नुकतेच तीन सेवकांकडे म्हणजे गणेशजी शेंडे, मंगेशजी लटारे व अशोक भाऊ गोरकुटे यांच्या निवासस्थानी पार पडले व त्या अनुषंगाने आजची ही भगवत कार्याची चर्चा बैठक इथे मौजा नवेगाव पांडव इथे आयोजित केलेली आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे पालनहार व मानव धर्माचे आराध्य दैवत स्वयं भगवान बाबा हनुमानजी इथे उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. व महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सुरू केलेल्या या मानव धर्माच्या कार्याला सदोदित हातभार लावणाऱ्या आमच्या सर्वांच्या लाडक्या आई वाराणसी आई ह्या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष व आमच्या नागभीड परिसराचे मार्गदर्शक आमचे मार्गदर्शक श्री गिरीभाऊ लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आमचे ज्येष्ठ बंधू ब्रह्मपुरी परिसराचे मार्गदर्शक श्री घनश्यामभाऊ शेंडे यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आमचे भगवतकालीन सहकारी श्री नागपोडे सर यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच सुरबोडी परिसरातील मार्गदर्शक श्री चट्टे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार व आदरणीय मंच मंचाला माझा नमस्कार. व या चर्चा बैठकीला उपस्थित मंडपातील सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका तसेच इतरत्र जे जे कोणी भटकत आहेत त्यांना सुद्धा माझा नमस्कार, सर्वांना माझा नमस्कार. तर आजची ही चर्चा बैठक महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिलेल्या चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमावर सेवकांना आलेले अनुभव, ज्येष्ठ सेवकांचे मार्गदर्शन यावर आधारित आहे. व आतापर्यंत अनेक सेवकांनी सेविकांनी आपापले अनुभव हे खूप छान प्रकारे आम्हाला समजावून सांगितलेले आहेत. कारण मार्गात येण्यापूर्वी आम्ही सर्व दुःखी होतो, कुणीच असा नाही की सुखी होता म्हणून मार्गात आला असे नाही. सर्वांनी सांगितले की त्यांचे दुःख का होते व ते दुःख ऐकून कधी कधी ही वेदनादायक कहाणी ही समोर आलेली आहे. तरी पण या सर्व दुःखातून बाबांनी आपल्याला तारले व आपले जीवन सुखी केले. तर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी सदोदित आम्हा सेवकांचा विचार केला.
त्यांनी स्वतःचा विचार कधीच केलेला नाही, तर आम्हा सर्वांचा विचार केला. महान त्यागी बाबा जुमदेवजी नेहमी म्हणायचे की माझ्या सेवकांचा पुढे कसा होईल ही चिंता त्यांना असायची. महान त्यागी बाबा जुमदेवजींना इतके परिश्रम घ्यायची काही आवश्यकता नव्हती, कारण कालांतराने महान त्यागी बाबा जुमदेवजींचे चिरंजीव डॉक्टर मनोज साहेब हे अमेरिकेमध्ये सायंटिस्टच्या पोस्टवर होते. गलेलठ्ठ पगार होता, सुखी समाधानाचे आयुष्य होते. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी विचार केला असता तर ते अमेरिकेत जाऊन सुद्धा राहू शकत होते, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीला काळजी होती आमची. आमची काळजी असल्यामुळे ते कधी मुलांकडे जाऊन स्थायिक झाले नाही, तर ते सतत नागपूर या ठिकाणी स्थायिक होते. एकदा मनोज साहेबांनी त्यांच्या चिरंजीवांनी बाबांना प्रश्न केला की मनोज, त्यांनी म्हटले की बाबा मी तुमचा एकुलता एक चिरंजीव, तुम्ही माझ्यासोबत अमेरिकेत का राहत का राहत नाही? तेव्हा बाबांनी खूप समर्पक असे उत्तर दिले त्यांना की त्यांनी म्हटले की मनो, तू अमेरिकेमध्ये माझा एकच मुलगा राहतो आहेस, पण या भारतामध्ये कितीतरी मुलं माझी वाट पाहत आहेत व त्यांना माझी आवश्यकता आहे, म्हणून मला भारतात जाणं आवश्यक आहे, म्हणून तू मला माझ्या निवासस्थानी नागपूरमध्ये नेऊन दे. व ते पुन्हा नागपूरला आले व उर्वरित आयुष्य हे आम्हा सेवकांसाठी खर्च केले. जसा चंदन स्वतः झिजून दुसऱ्याला सुगंध देतो, त्या प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या शरीराची पर्वा न करता आम्हासाठी दिवस रात्र कष्ट केले. मिळेल त्या साधनाने, बैलबंडी असो, सायकल असो, बस असो किंवा पायी सुद्धा ते सेवकांपर्यंत पोहोचले व सेवकांचे दुःख दूर केले. पण आम्ही सेवक हा बेईमान, जसे भगवंतांनी बाबाला बेईमान म्हटले त्या प्रकारे आम्ही सेवक बेईमान. आम्ही बाबांना काय दिलं तर आम्ही बाबांना नुसते दुःख दिले. आताच राहुल भाऊंनी सांगितले की सेवकांनी या मानव धर्माचा कसा तीन तेरा वाजवले, तर त्यांनी जो बँकेच्या अध्यक्षाचा अनुभव सांगितले तो सुद्धा योग्य आहे, कारण त्यांच्या अध्यक्षासोबत संवाद करण्याची संधी आम्हाला सुद्धा मिळाली. आम्ही जेव्हा त्या अध्यक्षाच्या घरी गेलो तेव्हा ते एका सेवकाला अशा शब्दात बोलत होते की ते शब्द आम्ही इथे सांगू शकत नाही किंवा विचार येतो की खरंच हा शिव्या देणारा माणूस सेवक आहे का. तर इतकी गरमी त्या माणसात दिसली त्यावेळेस, भलेही पुढच्या माणसात चुकले असेल पण चुकला म्हणून त्याला अशा शब्दात बोलणं हे सुद्धा योग्य नाही, कारण आपण मानव धर्माचे सेवक आहोत, आपण बाबा जुमदेवजीचे सेवक आहोत. आपण कशा प्रकारे बोललो पाहिजेत याची सुद्धा बाबांनी आम्हाला मर्यादा दिलेली आहे. व राहुल भाऊंनी सांगितलेच की आता त्यांची अवस्था काय झाली, तर जो जो कोणी या मानव धर्माच्या विरुद्ध जाईल, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिलेल्या संस्थेशी मंडळाशी, शाखांशी जो कोणी गलत व्यवहार करेल, असत्य व्यवहार करेल, त्याची त्याची ही परिस्थिती ही तशीच होणार आहे. कारण भगवंत कोणाला सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही. जो चुकला त्याला शिक्षा ही आहेच, इथे चुकीला माफी नाही. म्हणून सर्व सेवक सेविकांनी आपण व्यवहार करते वेळी खूप सावधानतेने व्यवहार करायला पाहिजेत. आपले कोणी दहा पाच खाल्ले तर खाऊ द्यावा, पण दुसऱ्याचे दहा पाच येतील ही अपेक्षा करू नये. कारण आपण त्याग घडवला, आपण त्यागमय जीवन आहे आणि त्यागामध्ये सर्व काही आहे. सुख त्यागात आहे, सुख समर्पणात आहे. म्हणून आपण त्यागी जीवन घडवला पाहिजे. जसे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्यागी जीवन घडवले. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एवढ्या संस्था उभ्या केल्या, सोसायट्या उभ्या केल्या, बँक उभे केले, पण बँकेच्या पैशातून एक कप चहा सुद्धा पिला नाही त्यांनी. बँकेत जेव्हा बाबा जायचे तेव्हा ते स्वतः चहा बोलावायचे, स्वतः त्या चहाचे पैसे सुद्धा स्वतः द्यायचे. म्हणून ते आमच्यासाठी महान त्यागी आहेत. असे महान त्यागी बाबा जुमदेवजी आमच्यासाठी झटता झटता झिजता झिजता इतके झिजले की तो दिवस उगवला तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवचा. व त्या दिवशी गुरुवार दिवस होता व साडे अकरा वाजताची वेळ होती व त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजी हे आम्हा सर्वांना सोडून परमेश्वरात विलीन झाले. आणि जेव्हा परमेश्वरात विलीन झाले, आज तुम्हाला हे सांगण्याचे का हे करत प्रयत्न करत आहेत, कारण दोन दिवसापूर्वीच महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची पुण्यतिथी नागपूरला साजरी करण्यात आली व कालांतर सालाबादाप्रमाणे आम्ही नागभीडला सुद्धा महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची पुण्यतिथी सात ऑक्टोबरला करत होतो. पण मंडळाचा नियम आला की कोणीही खाजगी आपापल्या गावी बाबांची पुण्यतिथी साजरी करू नये असा नियम आला व त्यामुळे आम्ही तो कार्यक्रम बंद केला जयंती पुण्यतिथीचा. व आज अनुषंगानं आजची चर्चा बैठक मिळाली म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याची सुद्धा आम्हाला संधी मिळाली. तर तीन ऑक्टोबरचा दिवस उगवला, साडे अकरा वाजताची वेळ व त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजी हे जग सोडून परमेश्वरात विलीन झाले व ही बातमी वाऱ्यासारखी गावोगावी पसरली व सेवक अस्वस्थ झाला. कारण ज्या माणसानं आम्हाला उभे केले, एका खाली जमिनीवर पडलेल्या माणसाला ज्यांनी उभे केले तोच आपल्यातून सोडून गेला. असा वाटत होता की स्वतःचा बाप गेला. अशी परिस्थिती त्यावेळेस निर्माण झालेली होती. जेव्हा आम्हाला निरोप आला नागभीडला, त्यावेळेस एवढे मोबाईलवरचा काळ नव्हता, तर कोणाच्या तरी घरी टेलिफोनवर संदेश आला की महान त्यागी बाबा जुमदेवजी गेले. व त्यावेळेस नागभीडला सेवा खूप कमी होते.
पांडे साहेब मार्गदर्शक होते, आम-, आम्ही होतो, आमचा परिवार होता, राजनकर साहेब होते, फटिंग साहेब होते, सात आठ कुटुंबाचे सेवक होतो आम्ही. पण त्या तशाच परिस्थितीमध्ये आम्ही हातचे कामं टाकून नागपूरची तयारी केलो, नागपूरला गेलो. जाऊन पाहतो तर काय, महान त्यागी बाबा जुमदेवजीचे पार्थिव हे भवनात ठेवलेले आहेत. सेवक येतात, मूकपणे दर्शन घेतात, दर्शन घेऊन कोणीच कोणाशी काही बोलत नाहीत. अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कोणी कोणाशी बोलत नव्हते, यायचे, दर्शन घ्यायचे, बसायचे इकडे तिकडे. व त्यावेळेस परिस्थिती अशी होती की वातावरण खराब असल्यामुळे बाबाचे चिरंजीव डॉक्टर मनोज साहेब हे काही येऊ शकत नव्हते, म्हणून तो त्यांचे पार्थिव हे सात तारखेपर्यंत ठेवण्यात आलेला होता. पण सेवकांना तिथून हटण्याची इच्छा होत नव्हती. दिवसभर सेवक बसून राहायचे, फक्त रडायचं काम करायचे, बाकी कोणी कोणाशी काही बोलत नव्हते. मग जो सात तारीखचा दिवस उगवला, बाबाचे चिरंजीव नागपूरला आले व बाबाची अंत्ययात्रा जेव्हा निघाली तेव्हा इतकी अफाट अंत्ययात्रा निघाली की अफाट असा जनसागर तिथे जमा झाला व सर्व नागपूर त्यावेळेस भगवान बाबा हनुमानजी की जय, महान त्यागी बाबा जुमदेवजी की जय, परमात्मा एक या वचनाने निनादून गेला होता. तेव्हा नागपूरचे लोक सुद्धा आश्चर्यात पडले की असे कोणीही व्यक्ती आहे का ज्याच्या अंत्ययात्रेला एवढे लोक आहेत आणि एवढे लोक आले कुठून, एवढी अफाट अंत्ययात्रा निघाली. जेव्हा एका व्यक्तीने महान त्यागी बाबा जुमदेवजीला प्रश्न केला होता की तुम्ही एवढे आपलं जीवन या लोकांसाठी झटता म्हणे, तुम्ही काय कमवले, तुम्ही कोणता धन कमवले? तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीने म्हटले होते, त्याला उत्तर दिला होता की मी कमवलेला धन एक दिवस पूर्ण नागपूरला दिसेल. तर त्या सात ऑक्टोबरला तो धन बाबांचा सर्व नागपूरने पाहिले आणि त्या महाराजांनी सजवलेल्या ट्रकवर बाबांचं पार्थिव होतं आणि सेवक निमूटपणे गंगाबाई घाटपर्यंत गेले. असे महान त्यागी बाबा जुमदेवजी आमच्यातून निघून गेले, पण मला वाटत नाही की बाबा आमच्यातून गेले. बाबा आमच्यातून गेलेले नाहीत, बाबा आमच्यात आहेत. आजही बाबा शरीर रूपाने जर गेलेले असतील तरी शक्ती रूपाने सदैव आमच्यासोबत आहेत. ज्या सेवकांनी बाबांना पाहिले नाही, बाबांचे आत्मबोध ऐकले नाही, बाबा बाबांचे मार्गदर्शन ऐकले नाही, त्यांच्यासोबत सुद्धा आहेत. कशाच्या वेळेला तर जोपर्यंत तत्वशब्द नियम आम्हा सेवकांजवळ आहेत तोपर्यंत महान त्यागी बाबा जुमदेवजी आमच्यासाठी जिवंत आहेत, अजूनही जिवंत आहेत. म्हणून सेवक असो वा सेविका, बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम याची साथ कधीही सोडता कामा नये.
आता भाऊनी सांगितले आता की मानव धर्माच्या दुकानदाऱ्या उघडलेल्या आहेत, जिकडे तिकडे दुकानदाऱ्या उघडलेल्या आहेत, पण सेवकांनी विचार करायचा आहे की माल कुठला चांगला आहे, माल कुठे चांगला मिळतो. दुकानदाऱ्या तर आहेतच, कारण एक या दुनियेची शिकवण आहे की सोना तो बजे नहीं, सोना तो बजे नहीं पीतल करे झनकार, ज्ञानी नम्रता से बोले और बकबक करे गवार. जर आपल्याकडून आपले कान भरतो, हा असा तो तसा तो तसा, लांजेवार तसे, शेंडे गुरुजी तसे, नागतोडे गुरुजी तसे, चट्टे साहेब असे, समजून जावा का याच्या मनात काहीतरी काढा बेडा आलाय, जो दुसऱ्याची काहीतरी खुजली करत असतो, याच्या मनात स्वार्थ आलाय व हा आपल्याला, आपण तर गड्ड्यात पडला पण तो मला सुद्धा त्याबरोबर घेऊन जाण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणून सेवकांनी ऍडव्हर्टाईजच्या मागे न लागता चांगला माल कुठे मिळतो याचा विचार करावा व ते हे अतृप्त आत्मे हे असेच भटकत राहतील, कारण या अतृप्त आत्म्यांना कधीच मोक्ष मिळत नाही. हे आज संस्था काढतात, कधी काही कोणत्या समिती काढतील, कधी काही काढतील, यांचा काही भरोसा नाही. कारण हे दरवेळेस हे नवीन नवीन सोंग घेऊन येतात. जसे बहुरूपी रोजचा एक सोंग घेऊन येतो नवीन नवीन व आपल्याकडून पैसे काढतो, त्या प्रकारे हे नवीन नवीन सोंग घेऊन येतात. म्हणून सेवक सेविकांनी आत्मा आत्मबल मजबूत करून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिले शिकवण समजून आपण जीवन जगायचं आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी जर सोळा आणे होते तर आपण एक आणा तरी होऊ याचा विचार करायचा आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी होणे शक्य नाही कोणालाच, पण एक आणा तरी आपण होऊ शकतो, सोळा आणे नाही तर, याचा विचार करावा. एवढेच बोलतो, माझे दोन शब्द इथं पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.